आज आपण शाकंभरी नवरात्रीबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, वर्षात एकूण तीन नवरात्री येतात. पहिलं येतं तर चैत्र नवरात्र, दुसरं येतं शारदीय नवरात्र, जे की आपण सगळेजणं पाळत असतो, आणि तिसरं म्हणजे शाकंभरी नवरात्र. हे तिन्ही नवरात्र तेवढेच महत्त्वाचे आहे जेवढं आपल्याकडे शारदीय नवरात्र केलं जातं. बघा, शारदीय नवरात्र जसं अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असतं, तसंच चैत्र नवरात्र हे गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असतं. त्याचबरोबर बघा, शाकंभरी नवरात्र जे की आता सात तारखेला सुरू होत आहे, तर शाकंभरी नवरात्र पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असतं. बघा, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र तरी आपल्याकडे साजरं केलं जातं, पण शाकंभरी नवरात्राबद्दल पुरेशी माहिती आपल्याकडे नाही आहे, म्हणजे खूप जणांना ही माहिती माहीत नाही आहे. तर या नवरात्राचे वैशिष्ट्य आणि कथा जी आहे ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. पूजा कशी करायची हे सुद्धा सांगणार आहे. बघा, या नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते. तर आधी जर तुम्हाला सांगते की हे नवरात्र सात तारखेपासनं म्हणजे सात जानेवारी ते तेरा जानेवारीपर्यंत असणार आहे. या काळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या कुलदेवीची सेवा कशी करायची ते पण आपण बघणार आहोत. बघा, खूप माहिती आहे का, ब्राह्मण आणि ऋग्वेदी या लोक या कुटुंबांची जी कुलदेवी आहे ना ती शाकंभरी देवी आहे. तिचं दुसरं नाव बनशंकरी देवीसुद्धा आहे. बघा, हिचं जे मंदिर आहे ना ते विजापूरमध्ये बादामी या गावामध्ये आहे आणि तिथे खूप रथोत्सव साजरा केला जातो आणि दर शुक्रवारी देवीची पालखीसुद्धा निघते. बघा, शा शाकंभरी नवरात्रीची कथा अशी आहे की देवी भगवतामध्ये देवीची उत्पत्ती कथा आहे. त्यानुसार एकदा आपल्या देशात अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले होते. त्यांच्या या दीनस्थितीने देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणातनं जनांना प्रेमाने खाऊ घालून देवीने त्यांचे प्राण वाचवले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झाले. बघा, या देवीची आपण सगळ्यांनीच प्रार्थना केली पाहिजे. या देवी सर्व भूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. महाभारतातील वनपर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन एक हजार वर्ष तप केले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव पडले. बघा, देवीच्या नैवेद्याला ज्यांची कुलदेवी आहे ना शाकंभरी देवी, ती मंडळी माहिती आहे का पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्र नवरात्र उत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीला साठ भाज्या आणि साठी कोशिंबिरीचा नैवेद्य दाखवण्याची सुद्धा प्रथा आहे, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हणतात. अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समज सजग आ झाला आहे. आहारामध्ये संतुलन आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी देखील आहार तज्ज्ञ देखील आपल्याला बघा फळं, भाज्या, कोशिंबिरी, भाज्यांचे रस वगैरे प्यायला सांगतात.
बघा, शाकंभरी नवरात्रीनिमित्त मुद्दाम नऊ दिवस विविध भाज्या मुद्दाम आहारात समाविष्ट केल्या जातात. तसेच इतरांनाही रसरूपात द्याव्यात. ही एवढी सोपी व्रत म्हणून कोणालाही करता येईल अशी सहज शक्य आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हे व्रत हितकारक आहे. बघा, असं म्हणतात की हे जे व्रत आहे ते फळभाज्या, ज्या हिरव्या भाज्या आहेत त्या खाऊन केलं जातं. बघा, हे हे जसं की आपल्या आरोग्याचं संवर्धनसुद्धा म्हणजे करूयात असं म्हटलं जातं. बघा, शाकंभरी देवी ही भाजीची देवी असल्याने असल्याचे असे म्हटले आहे. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचंच रूप आहे. तिला खूप सारे नावंही आहेत. शाकंभरी देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती असंही सांगितलं आहे. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले होते, म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. दुसऱ्या आख्यायिकेनुसार असं आहे, जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्ष पाऊस पडला नाही तेव्हा मानवाचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधीमधूनच विश्वाचे पालनपोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीला च्या दिवशी फळे फुले सॉरी फळे फुले हिरव्या भाज्या ह्या दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. बघा, पूजेची मांडणी आप तुम्ही जरी करत नसाल, म्हणजे तुमच्याकडे जर शाकंभरी नवरात्र करत नसतील, पण मी तुम्हाला आवर्जून सांगेन की तुम्ही या म्हणजे सात तारखेपासून तेरा तारखेपर्यंत तुम्ही अखंड दिवा आवर्जून प्रज्वलित करा. जसं आपण शारदीय नवरात्रीमध्ये करतो, आपल्या कुलदेवतेच्या नावाने आपल्या देवघरामध्येच तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा. बघा, त्याचबरोबर हा अखंड ज्योत असली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला नाही काही जमलं.